बिझनेसमध्ये किंवा स्टार्टअपमध्ये पडू नको, त्यात फार रिस्क आहे. हा एक. आणि दुसरं आहे की गव्हर्नमेंटच्या ज्या स्किल डेव्हलपमेंटसाठीच्या व्हेरियस योजना आहेत, जे कार्यशाळा वगैरे होतात, त्यामध्ये आपण ॲक्च्युअल इम्पॅक्ट कसा मेजर करू शकतो? फक्त सर्टिफिकेशन्सवर जर इम्पॅक्ट मेजर केला तर त्यामध्ये फार त्रुटी राहू शकतात. तर ॲक्च्युअल इम्पॅक्ट जो स्किल डेव्हलपमेंटचा झाला आहे तो कसा मेजर केला जाऊ शकतो?
आणि तुमचा प्रश्न फार इंटेलिजंट प्रश्न आहे. हा सत्यस्थिती आहे की आपण सर्टिफिकेशनवर आपला रिझल्टचा मापदंड करतो. ॲक्च्युली काय इम्पॅक्ट झाला ते आपल्याकडे काय जास्त इन्फॉर्मेशन नाही असते, पण प्रयत्न करू. हे पण एक चांगला प्रश्न तुम्ही विचारला, मी पण संशोधन करू की त्यामध्ये काय करू शकता. आणि तुमच्या फर्स्ट पार्ट वन काय होता तुमच्या प्रश्नाच्या?
की रुरल एरियाजमध्ये किंवा सेमी अर्बन एरियाजमध्ये फॅमिलीज रिस्क घ्यायला नको म्हणतात.
हां हां त्यासाठी मी सांगतो की ते स्टार्टअपमध्ये फक्त बिझनेस नाही आहे, स्टार्टअपमध्ये जॉब पण आहे, स्टार्टअपमध्ये सेल्फ काही ना काही बिझनेस करायचा पण आहे, आणि स्टार्टअपमध्ये स्वतःचा बिझनेस पण करायचा आहे, पार्टनरशिपमध्ये. स्टार्टअप फक्त एक आपला माइंडने नवीन एक ओपनिंग द्यायची आहे की आपण मी स्वतः काय करू शकतो का, हा एक अपॉर्च्युनिटी आहे. तर अपॉर्च्युनिटीमध्ये जास्त स्टार्टअप सक्सेस होणार नाही आहे. आपला एक लाख स्टार्टअप रजिस्टर झाला तर त्यामध्ये पच्चीस हजार स्टार्टअप पुढे जाणार, ते फार चांगला पर्सेंटेज आहे. पच्चीस हजार पण जात नाही, पण त्या जोपर्यंत एक लाख प्रयत्न करत नाही तोपर्यंत पच्चीस हजार स्टार्टअप पण तयार होणार नाही. तर आपले वडिलांनी सांगा की स्टार्टअप म्हणजे मी जॉबसाठी तयार होत नाही, मी सेल्फ मी बिझनेससाठी पण तयार होत नाही, मी माझ्यांना स्वतःनं इम्प्रूव्ह करत आहे, स्किल करत आहे.
खूप खूप धन्यवाद सर. आदरणीय मंगल प्रभात लोढा सर आपल्यासोबत मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. आपण मार्गदर्शन जे केलं नक्कीच विद्यार्थी त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करतील. आपलं मार्गदर्शन दरवर्षी आम्हाला भेटत राहते आणि याच्यातून विद्यार्थी नक्कीच डेव्हलप होतील हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आपण वेळेतला वेळ काढून सर इथे आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Thank you so much sir.
आपण जितकी जास्त यूज करणार आहे माइंड इतका शार्प होणार आहे. हा सर्व माइंड गेम आहे. धीरूभाई अंबानी पण कुठेही सर्वांना माहिती आहे, मी काही नवीन गोष्ट सांगत नाही, पेट्रोल पंपवर पेट्रोल भरत होते. अदानी साहेब एक डायमंड कंपनीमध्ये डायमंड सॉर्टिंगचं काम करत होते. असे आपण फार कोणाने विचार त्याचं स्टार्टिंग असू, पण त्याने विचार केला की नाही मला लाईफमध्ये काय काय करायचं आहे. आता तुम्ही आज सकाळमध्ये इथे आले, सकाळचे कार्यक्रममध्ये आले, तुम्हाला हा एक दिवसभरसाठी तुम्हाला एक मान दिला गेला, अपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी, तुम्ही ते करा, पुढे काय करायचं. हा बॉम्बेची व्हिजिट म्हणून ते सोडू नये, हा अपॉर्च्युनिटी घेऊन ते पुढे काय करायचं असा नक्की करा. आणि जीवनामध्ये नाईन्टी एट पर्सेंट लोकांचे लाईफमध्ये कधी न कधी अपॉर्च्युनिटी येते. आपला माहीत नाही आहे. कोणाने असं सांगता, तू माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला माझी कंपनीमध्ये एक मॅनेजरची गरज आहे, तुम्ही माझ्याबरोबर या, मी तुम्हाला कंपनी मॅनेजरची काम करा, नंतर तुम्ही बघा तुम बघा तुमचं काय करायचं, तुम्ही मी सपोर्ट करू. कोणी आपल्यामध्ये आपला खेत शेती आहे, शेतीच्या बरोबरचा शेत पाणी तिथं पाणी आहे, ते सांगतो की मला आता शेती करायची नाही आहे, माझी शेती चांगली आहे, तुम्ही माझी शेत तुमच्या बरोबरच्या शेतीवर तुम्ही घे घ्या, तुम्ही करा. आपण सांगतो नाही कोण काय करायचं सोडून देता. हा जे अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आली आणि गेली, यामध्ये अपॉर्च्युनिटीच्या रिकॉग्नायझेशन फक्त दोन पर्सेंट लोक करू शकता. दोन पर्सेंट लोकांना कळता की माझ्यासाठी अपॉर्च्युनिटी मी करू. ते अंबानी बनतात, ते अदानी बनतात, ते नरेंद्रभाई मोदी बनतात, ते देवेंद्रभाई फडणवीस बनतात, ते अभिजित पवार बनतात. नाईन्टी एट पर्सेंट लोकांना अपॉर्च्युनिटी गेल्यानंतर पाच वर्षा दहा वर्षानंतर त्यांच्या मराठी त्यावेळी त्याने सांगितलं होतं मी चुकलो. आता चुकलो म्हणजे परत अपॉर्च्युनिटी येत नाही. तर माझ्या आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे, मी जास्त बोलणार नाही, आपण क्वेश्चन आन्सर करू. माझ्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही मनामध्ये तय करा, नक्की करा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सक्सेस घ्यायची, कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या.
इकडून माईक द्या त्यांना.
एक गुरु पिक्चर आली होती अमिताभ बच्चन अभिषेक बच्चनची, मी नेहमी त्यांचं उदाहरण देतो, तुम्हाला कोणाला बघितली नसेल तर ते यूट्यूबमध्ये जाऊन बघा. यू ते गुरु पिक्चरमध्ये लास्टमध्ये एक डायलॉग आहे, अभिषेक बच्चन धीरूभाई अंबानीचा रोल करत आहे, ते सांगता की मी इथे गावातून आलो होतो, माझ्याकडे काही नाही होतो, मी दोन दोन बंडल टेक्स्टाईलचे घेऊन अठरा अठरा किलोमीटर दिवसभर जायच्या, पण मी एक नक्की केला होता की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. लोक माझ्या बरोबर आले तो बरोबर घेऊन जाऊ, माझे समोर आले तो लात मारून जाऊ, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. हा तुम्ही मनामध्ये नक्की केला की माझ्या मनुष्य जीवन मिळाला आहे, माझ्या फादर माझ्या वडिलांनी मला शिक्षण दिला, सकाळला मला ते बोलवला, आता कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. तो तुमच्यामधून पाच दहा वर्षानंतर कोणी इथे बसू शकता, कोणी तिथे कॅबिनमध्ये बसू शकता, पण पुढे जायच्या मनामध्ये निश्चय केला पाहिजे. हा लाईफमध्ये हा तुमची उमर आहे, हा आणि सरकार, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार दोघंही तुमचे बरोबर आहे, सकाळ पण तुमचे बरोबर आहे. All the best to all of you. Thank you.
नमस्कार सर. आता माझा असा एक प्रश्न होता, मी एक ग्रामीण भागातून आलेलो आहे. तर आता सध्या ग्रामीण भागात मायक्रो आणि स्मॉल मायक्रो इंडस्ट्रीज खूप वेगाने वाढत आहेत आणि आत्ता सध्या एक असा प्रश्न पडला आहे की शेतकरी पिकवतोय पण शेतकऱ्याला मार्केटिंग होत नाही. आणि आपल्या म्हणजे माझ्या भागात सध्या बारामती या भागात तर डिग्री पूर्ण झाली पण त्यांना रोजगार नाही, उद्योजकतेत शिरायचे पण त्यांना आर्थिक भांडवल नाही, असे बरेच विद्यार्थी आहेत. तर आपण एक चेन मार्केटिंग लिंक चालू केली, म्हणजे शेतकऱ्याने पिकवायचं, एकाने मार्केटिंगसाठी लागणारे पॅकेजिंग मटेरियल तयार करायचं. आणि आता द्राक्ष व डाळिंबांचा एक्सपोर्ट पण बराच वाढलेला आहे. तर एक्सपोर्टसाठी आपल्याला सध्या हे लागतात, चेन मार्केटिंग लागतात. मग त्या मार्केटिंगमध्ये त्याच गावातली त्याच बा भागातली मुलं आपण त्यात पुढे केली तर तो भाग एक डेव्हलप होत जाईल. आणि आपण असं छोट्या भागातून चालू केलं म्हणजे एका गावापासून एका तालुक्यापासून चालू केलं.
माननीय कौशल्य विकास मंत्रीजी, आपला प्रश्न काय?
माझा प्रश्न असा आहे की आपण चेन मार्केटिंग लिंक तयार करण्यासाठी एक नवीन कमिटी किंवा एक नवीन काय स्थापित करू शकतो का?
असं आहे की मी परत सांगतो की यावेळी परवाईच माननीय प्रधानमंत्रीजींनी बजेटमध्ये दहा हजार कोटी रुपीज नवीन स्टार्टअपसाठी दिले आहे. आत्ता तुम्ही हा स्टार्टअपसाठी तुमच्या रजिस्ट्रेशन करून घ्या. ते मार्केटिंगमध्ये मार्केटिंग पण एक नवीन तरीकाने मार्केटिंग केली, ते पण स्टार्टअप आहे. स्टार्टअप काय एम बी एचा कोर्स नाही आहे, स्टार्टअप काय इंजिनिअरिंग कोर्सचं नाही आहे. स्टार्टअप आपल्या लाईफमध्ये काय करायचं म्हणजे स्टार्टअप स्टार्ट. तर तुम्ही ते कंपनी रजिस्टर करून घ्या आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही तुम्हाला काय सरकारची मदत करू शकता ते मदत आपण बघू. उद्या तुम्ही येणार आहे ना चीफ मिनिस्टर साहेबांच्या बरोबर, तुम्ही ते स्किल मिनिस्टर आहे, नॉर्मली चीफ मिनिस्टर तुमच्या पण नॉमिनेशन करतील, तुम्ही बघा तिथे, तुमचा प्रश्न पण मांडा तिथे, अधिकारी राहणार तुमच्या समोर. परत विचारा.
सर, मागच्या वेळेस तुम्ही जसं सांगितलेलं की आपण कौशल्य विकास म्हणजे स्किल डेव्हलपमेंटसाठी ब्रँड अँबॅसेडर सकाळमधून किंवा दुसऱ्या महाराष्ट्रातल्या मुलांमधून करणार होतो, तर ह्या वेळेस आपण तसं काय हे केलंय का?
नाही, मी ब्रँड अँबॅसेडर करू, पण तुम्ही तुम्ही नक्की करा. ते सकाळचे जे मॅनेजमेंट त्यांच्याबरोबर बसा. मी असं आहे की मी माननीय अभिजित पवार साहेबांचा प्रशंसक आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर मी फक्त फार आदरने बघतो. हा मी सार्वजनिक स्टेजवर सांगतो. तो त्याने जे काही नक्की के त्याने स्किलमध्ये फार मोठा अभ्यास केलेला आहे. मोदीजी पण कधी कधी त्याने विचारता, मोदीजी यावेळी आले तरी पण त्याने भेटले होते, अमितभाई पण त्याने भेटतात, ते फार इंटेलिजंट माणूस आहे. तो तुम्ही सकाळची टीमच्या बरोबर बसा ना, काय ब्रँड अँबॅसेडर केला नक्की, नंतर तुम्ही काय करणार आहे ते पूर्वी नक्की करा, नंतर ब्रँड अँबॅसेडर करू आपण.
ठीक आहे, धन्यवाद सर.
इकडे मागे.
नमस्कार सर, अ, मी रिया खानोलकर, मी मुंबईचीच आहे आणि मी गव्हर्मेंट लॉ कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि मी परिषदेमध्ये सुद्धा काम केलं आहे. तर मला अ, हे विचारायचं होतं की महाराष्ट्राला अ, डॅवॉसमधून two thousand dollars two thousand billion डॉलर्सचं investment आलं आहे, तर हे जे इन्व्हेस्टमेंट आहे ह्याने यूथसाठी कोणते कोणते जॉब अपॉर्च्युनिटीज ओपन होणार महाराष्ट्रात? प्लस आपण मिनिस्ट्रीतून, आपलं जे मिनिस्ट्री आहे स्किल डेव्हलपमेंट आणि एंटर ऑन्टरप्रेनरशिप, या थ्रू आपण एक अ, असं इंटर्नशिप प्रदान करू शकतो का युवांसाठी, जेणेकरून ते स्किल डेव्हलपमेंट काय असतं आणि कसं करायचं, प्लस बाकी ऑन्टरप्रेनरशिप कसं शिकायचं, हे सगळ्या गोष्टी इंटर्नशिपद्वारे प्रदान करू शकता का, असं माझा प्रश्न आहे.
नाही, मध्ये आपण मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना सुरू केली होती. बसा बसा तुम्ही. ते इंटर्नशिप होती सहा महिन्याची, फार कोणाने त्यामध्ये भाग घेतला नाही. आपल्यामध्ये एकही कोणाने भाग घेतला का त्यामध्ये?
हां, पण ते विद्यार्थ्यासाठी होती. अठरा वर्षाच्या वरचा कोणी विद्यार्थी अजून अजून आत्ता पण घेऊ शकता. ते इंटर्नशिपच्या त्याने विचारलं म्हणून मी सांगतो की ते सहा महिन्याची योजना होती. तुमची तुमची आवडता कंपनी शोधा आणि ते कंपनी तुम्हाला सहा महिन्यासाठी इंटर्नशिप काम शिकवतील आणि तुमची जे दहा हजार रुपयाची जे स्टार्टिंग इंटर्नशिप प्रीमियम मानधन आहे ते सरकार देणार आहे. आता पण ते योजना सुरू आहे, कोणी आपण करा ते नक्की करू. पण तुम्ही चांगला सुचवला आहे की त्या त्याशिवाय अजून काय इंटर्नशिपसाठी ज्याने स्टार्टअप करायचे आहे तर स्टार्टअप करायच्या आपण फॅसिलिटी प्रदान करू, पण त्याने एक सपोर्ट, फायनान्शियल सपोर्ट पण पाहिजे. नाही तर घरी काय आपली इन्कम नाही तर किती वेळा करू शकता. ते पण मी विचार करू, डिपार्टमेंटमध्ये सांगू. उद्या तुम्ही येणार आहे ना, ते त्यावेळी आपण तुम्ही विचारा, ते डिपार्टमेंट लोकांना सांगून देऊ, मी ते जबाब देतील.
Good afternoon sir, my name is Pratik Kulkarni. माझा क्वेश्चन असा होता की आज गव्हर्नमेंट जे आहे ते स्टार्टअपसाठी फार प्रमोट करत आहे. स्टार्टअप इंडियासारख्या अनेक योजना आहेत, परंतु आजकालसुद्धा काही फॅमिलीजमध्ये स्टार्टअपशी रिलेटेड एक असा इश्यू राहतो की रिस्क घ्यायला नको म्हणतात ते, की आपल्या फॅमिलीचं एक तू नोकरी कर, जास्त बिझनेसमध्ये किंवा स्टार्टअपमध्ये पडू नको, त्यात फार रिस्क आहे. हा एक. आणि दुसरं आहे की गव्हर्नमेंटच्या ज्या स्किल डेव्हलपमेंटसाठीच्या व्हेरियस योजना आहेत, जे कार्यशाळा वगैरे होतात, त्यामध्ये आपण ॲक्च्युअल इम्पॅक्ट कसा मेजर करू शकतो? फक्त सर्टिफिकेशन्सवर जर इम्पॅक्ट मेजर कर केला तर त्यामध्ये फार त्रुटी राहू शकतात. तर ॲक्च्युअल इम्पॅक्ट जो स्किल डेव्हलपमेंटचा झाला आहे तो कसा मेजर केला जाऊ शकतो?
आणि तुमचा प्रश्न फार इंटेलिजंट प्रश्न आहे. हा सत्यस्थिती आहे की आपण सर्टिफिकेशनवर आपला रिझल्टचा मापदंड करतो. ॲक्च्युली काय इम्पॅक्ट झाला ते आपल्याकडे काय जास्त इन्फॉर्मेशन नाही असती, पण प्रयत्न करू. हे पण एक चांगला प्रश्न तुम्ही विचारला, मी पण संशोधन करू की त्यामध्ये काय करू शकता. आणि तुमच्या फर्स्ट पार्ट वन काय होता तुमच्या प्रश्नाच्या?
की रुरल एरियाजमध्ये किंवा सेमी अर्बन एरियाजमध्ये फॅमिलीज रिस्क घ्यायला नको म्हणतात.
हां हां त्यासाठी मी सांगतो की ते स्टार्टअपमध्ये फक्त बिझनेस नाही आहे, स्टार्टअपमध्ये जॉब पण आहे, स्टार्टअपमध्ये सेल्फ काही ना काही बिझनेस करायचा पण आहे आणि स्टार्टअपमध्ये स्वतःचा बिझनेस पण करायचा आहे, पार्टनरशिपमध्ये स्टाफ फक्त एक आपला माइंडने नवीन एक ओपनिंग द्यायची आहे की आपण मी स्वतः काय करू शकतो का, हा एक अपॉर्च्युनिटी आहे. तर अपॉर्च्युनिटीमध्ये जास्त स्टार्टअप सक्सेस होणार नाही आहे. आपला एक लाख स्टार्टअप रजिस्टर झाला तो त्यामध्ये पच्चीस हजार स्टार्टअप पुढे जाणार, ते फार चांगला पर्सेंटेज आहे. पच्चीस हजार पण जात नाही, पण त्या जोपर्यंत एक लाख प्रयत्न करत नाही तोपर्यंत पच्चीस हजार स्टार्टअप पण तयार होणार नाही. तर आपल्या वडिलांना सांगा की स्टार्टअप म्हणजे मी जॉबसाठी तयार होत नाही, मी सेल्फ मी बिझनेससाठी पण तयार होत नाही, मी माझ्यांना स्वतःना इम्प्रूव्ह करत आहे, स्किल करत आहे.
खूप खूप धन्यवाद सर. आदरणीय मंगल प्रभात लोढा सर आपल्यासोबत मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. आपण मार्गदर्शन जे केलं नक्कीच विद्यार्थी त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करतील. आपलं मार्गदर्शन दरवर्षी आम्हाला भेटत राहते आणि याच्यातून विद्यार्थी नक्कीच डेव्हलप होतील.
एक डायमंड कंपनीमध्ये डायमंड सॉर्टिंगचं काम करत होते. असे आपण फार कोणाने विचार त्याचं स्टार्टिंग असू, पण त्याने विचार केला की नाही मला लाईफमध्ये काय काय करायचं आहे. आता तुम्ही आज सकाळमध्ये इथे आले, सकाळचे कार्यक्रममध्ये आले, तुम्हाला हा एक दिवसभरसाठी पर्सेंट लोकांचे लाईफमध्ये कधी न कधी अपॉर्च्युनिटी येते, आपला माहीत नाही आहे. कोणाने असं सांगता तू माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला माझी कंपनीमध्ये एक मॅनेजरची गरज आहे, तुम्ही माझ्याबरोबर या, मी तुम्हाला कंपनी मॅनेजरची काम करा, नंतर तुम्ही बघा तुम बघा तुमचं काय करायचं, तुम्ही मी सपोर्ट करू. कोणी आपल्यामध्ये आपला खेत शेती आहे, शेतीच्या बरोबरचा शेत पाणी तिथं पाणी आहे, ते सांगतो की मला आता शेती करायची नाही आहे, माझी शेती चांगली आहे, तुम्ही माझी शेत तुमच्या बरोबरच्या शेतीवर तुम्ही घे घ्या, तुम्ही करा. आपण सांगतो नाही कोण काय करायचं सोडून देता. हा जे अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आली आणि गेली, यामध्ये अपॉर्च्युनिटीच्या रिकॉग्नायझेशन फक्त दोन पर्सेंट लोक करू शकता. दोन पर्सेंट लोकांना कळता की माझ्यासाठी अपॉर्च्युनिटी मी करू. ते अंबानी बनतात, ते अदानी बनतात, ते नरेंद्रभाई मोदी बनतात, ते देवेंद्रभाई फडणवीस बनतात, ते अभिजित पवार बनतात. नाईन्टी एट पर्सेंट लोकांना अपॉर्च्युनिटी गेल्यानंतर पाच वर्ष दहा वर्षानंतर त्यांच्या मराठी त्यावेळी त्याने सांगितलं होतं मी चुकलो. आता चुकलो म्हणजे परत अपॉर्च्युनिटी येत नाही. तर माझ्या आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे, मी जास्त बोलणार नाही, आपण क्वेश्चन आन्सर करू. माझ्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही मनामध्ये तय करा, नक्की करा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सक्सेस घ्यायची, कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या.
इकडून माईक द्या त्यांना.
एक गुरु पिक्चर आली होती अमिताभ बच्चन अभिषेक बच्चनची, मी नेहमी त्यांचं उदाहरण देतो, तुम्हाला कोणाला बघितली नसेल तर त्या यूट्यूबमध्ये जाऊन बघा. यू ते गुरु पिक्चरमध्ये लास्टमध्ये एक डायलॉग आहे, अभिषेक बच्चन धीरूभाई अंबानीचा रोल करत आहे, ते सांगता की मी इथे गावातून आलो होतो, माझ्याकडे काही नाही होतो, मी दोन दोन बंडल टेक्स्टाईलचे घेऊन अठरा अठरा किलोमीटर दिवसभर जायच्या, पण मी एक नक्की केला होता की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. लोक माझ्या बरोबर आले तो बरोबर घेऊन जाऊ, माझे समोर आले तो लात मारून जाऊ, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. हा तुम्ही मनामध्ये नक्की केला की माझ्या मनुष्य जीवन मिळाला आहे, माझ्या फादर माझ्या वडिलांनी मला शिक्षण दिला, सकाळला मला ते बोलवला, आता कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. तो तुमच्यामधून पाच दहा वर्षानंतर कोणी इथे बसू शकता, कोणी तिथे कॅबिनमध्ये बसू शकता, पण पुढे जायच्या मनामध्ये निश्चय केला पाहिजे. हा लाईफमध्ये हा तुमची उमर आहे, हा आणि सरकार, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार दोघंही तुमचे बरोबर आहे, सकाळ पण तुमचे बरोबर आहे. All the best to all of you. Thank you.
नमस्कार सर. आता माझा असा एक प्रश्न होता, मी एक ग्रामीण भागातून आलेलो आहे. तर आता सध्या ग्रामीण भागात मायक्रो आणि स्मॉल मायक्रो इंडस्ट्रीज खूप वेगाने वाढत आहेत आणि आत्ता सध्या एक असा प्रश्न पडला आहे की शेतकरी पिकवतोय पण शेतकऱ्याला मार्केटिंग जुळत नाही. आणि आपल्या म्हणजे माझ्या भागात सध्या बारामती या भागात तर डिग्री पूर्ण झाली पण त्यांना रोजगार नाही, उद्योजकतेत शिरायचे पण त्यांना आर्थिक भांडवल नाही, असे बरेच विद्यार्थी आहेत. तर आपण एक चेन मार्केटिंग लिंक चालू केली, म्हणजे शेतकऱ्याने पिकवायचं, एकाने मार्केटिंगसाठी लागणारे पॅकेजिंग मटेरियल तयार करायचं. आणि आता द्राक्ष व डाळिंबांचा एक्सपोर्ट पण बराच वाढलेला आहे. तर एक्सपोर्टसाठी आपल्याला सध्या हे लागतात, चेन मार्केटिंग लागतात. मग त्या मार्केटिंगमध्ये त्याच गावातली त्याच बा भागातली मुलं आपण त्यात पुढे केली तर तो भाग एक डेव्हलप होत जाईल. आणि आपण असं छोट्या भागातून चालू केलं, म्हणजे एका गावापासून एका तालुक्यापासून चालू केलं.
माननीय कौशल्य विकास मंत्रीजी, आपला प्रश्न काय?
माझा प्रश्न असा आहे की आपण चेन मार्केटिंग लिंक तयार करण्यासाठी एक नवीन कमिटी किंवा एक नवीन काय स्थापित करू शकतो का?
असं आहे की मी परत सांगतो की यावेळी परवाच माननीय प्रधानमंत्रीजींनी बजेटमध्ये दहा हजार कोटी रुपीज नवीन स्टार्टअपसाठी दिले आहे. आत्ता तुम्ही हा स्टार्टअपसाठी तुमच्या रजिस्ट्रेशन करून घ्या. ते मार्केटिंगमध्ये मार्केटिंग पण एक नवीन तरीकाने मार्केटिंग केली, ते पण स्टार्टअप आहे. स्टार्टअप काय एम बी एचा कोर्स नाही आहे, स्टार्टअप काय इंजिनिअरिंग कोर्सचं नाही आहे. स्टार्टअप आपल्या लाईफमध्ये काय करायचं म्हणजे स्टार्टअप स्टार्ट. तो तुम्ही ते कंपनी रजिस्टर करून घ्या आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही तुम्हाला काय सरकारची मदत करू शकता ते मदत आपण बघू. उद्या तुम्ही येणार आहे ना चीफ मिनिस्टर साहेबांच्या बरोबर, तुम्ही ते स्किल मिनिस्टर आहे, नॉर्मली चीफ मिनिस्टर तुमच्या पण नॉमिनेशन करतील, तुम्ही बघा तिथे, तुमचा प्रश्न पण मांडा तिथे, अधिकारी राहणार तुमच्या समोर. परत विचारा.
सर, मागच्या वेळेस तुम्ही जसं सांगितलेलं की आपण कौशल्य विकास म्हणजे स्किल डेव्हलपमेंटसाठी ब्रँड अँबॅसेडर सकाळमधून किंवा दुसऱ्या महाराष्ट्रातल्या मुलांमधून करणार होतो, तर ह्या वेळेस आपण तसं काय हे केले का?
नाही, मी ब्रँड अँबॅसेडर करू, पण तुम्ही तुम्ही नक्की करा. ते सकाळचे जे मॅनेजमेंट त्यांच्याबरोबर बसा. मी असा आहे की मी माननीय अभिजित पवार साहेबांचा प्रशंसक आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर मी फक्त फार आदरने बघतो. हा मी सार्वजनिक स्टेजवर सांगतो. तो त्याने जे काही नक्की के त्याने स्किलमध्ये फार मोठा अभ्यास केलेला आहे. मोदीजी पण कधी कधी त्याने विचारता, मोदीजी यावेळी आले तरी पण त्याने भेटले होते, अमितभाई पण त्याने भेटतात, ते फार इंटेलिजंट माणूस आहे. तो तुम्ही सकाळची टीमच्या बरोबर बसा ना, काय ब्रँड अँबॅसेडर केला नक्की, नंतर तुम्ही काय करणार आहे ते पूर्वी नक्की करा, नंतर ब्रँड अँबॅसेडर करू आपण.
ठीक आहे, धन्यवाद सर.
इकडे मागे.
नमस्कार सर, मी रिया खानोलकर, मी मुंबईचीच आहे आणि मी गव्हर्मेंट लॉ कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि मी परिषदेमध्ये सुद्धा काम केलं आहे. तर मला हे विचारायचं होतं की महाराष्ट्राला डॅवॉसमधून two thousand dollars two thousand billion डॉलर्सचं investment आलं आहे, तर हे जे इन्व्हेस्टमेंट आहे ह्याने यूथसाठी कोणते कोणते जॉब अपॉर्च्युनिटीज ओपन होणार महाराष्ट्रात? प्लस आपण मिनिस्ट्रीतून, आपलं जे मिनिस्ट्री आहे स्किल डेव्हलपमेंट आणि एंटरप्रेनरशिप, या थ्रू आपण एक असं इंटर्नशिप प्रदान करू शकतो का युवांसाठी, जेणेकरून ते स्किल डेव्हलपमेंट काय असतं आणि कसं करायचं, प्लस बाकी ऑन्टरप्रेनरशिप कसं शिकायचं, हे सगळ्या गोष्टी इंटर्नशिपद्वारे प्रदान करू शकता का, असं माझा प्रश्न आहे.
नाही, मध्ये आपण मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना सुरू केली होती. बसा बसा तुम्ही. ते इंटर्नशिप होती सहा महिन्याची. फार कोणाने त्यामध्ये भाग घेतला नाही. आपल्यामध्ये एकही कोणाने भाग घेतला का त्यामध्ये? हां, पण ते विद्यार्थ्यासाठी होती. अठरा वर्षाच्या वरचा कोणी विद्यार्थी अजून अजून आत्ता पण घेऊ शकता. ते इंटर्नशिपच्या त्याने विचारलं म्हणून मी सांगतो की ते सहा महिन्याची योजना होती. तुमची तुमची आवडता कंपनी शोधा आणि ते कंपनी तुम्हाला सहा महिन्यासाठी इंटर्नशिप काम शिकवतील आणि तुमची जे दहा हजार रुपयाची जे स्टार्टिंग इंटर्नशिप प्रीमियम मानधन आहे ते सरकार देणार आहे. आता पण ते योजना सुरू आहे, कोणी आपण करा ते नक्की करू. पण तुम्ही चांगला सुचवला आहे की त्या त्याशिवाय अजून काय इंटर्नशिपसाठी ज्याने स्टार्टअप करायचे आहे तर स्टार्टअप करायच्या आपण फॅसिलिटी प्रदान करू, पण त्याने एक सपोर्ट, फायनान्शियल सपोर्ट पण पाहिजे. नाही तर घरी काय आपली इन्कम नाही तर किती वेळा करू शकता. ते पण मी विचार करू, डिपार्टमेंटमध्ये सांगू. उद्या तुम्ही येणार आहे ना, ते त्यावेळी आपण तुम्ही विचारा, ते डिपार्टमेंट लोकांना सांगून देऊ, मी ते जबाब देतील.
Good afternoon sir, my name is Pratik Kulkarni. माझा क्वेश्चन असा होता की आज गव्हर्नमेंट जे आहे ते स्टार्टअपसाठी फार प्रमोट करत आहे. स्टार्टअप इंडियासारख्या अनेक योजना आहेत, परंतु आजकालसुद्धा काही फॅमिलीजमध्ये स्टार्टअपशी रिलेटेड एक असा इश्यू राहतो की रिस्क घ्यायला नको म्हणतात ते, की आपल्या फॅमिलीचं एक तू नोकरी कर, जास्त बिझनेसमध्ये किंवा स्टार्टअपमध्ये पडू नको, त्यात फार रिस्क आहे. हा एक. आणि दुसरं आहे की गव्हर्नमेंटच्या ज्या स्किल डेव्हलपमेंटसाठीच्या व्हेरियस योजना आहेत, जे कार्यशाळा वगैरे होतात, त्यामध्ये आपण ॲक्च्युअल इम्पॅक्ट कसा मेजर करू शकतो? फक्त सर्टिफिकेशन्सवर जर इम्पॅक्ट मेजर कर केला तर त्यामध्ये फार त्रुटी राहू शकतात. तर ॲक्च्युअल इम्पॅक्ट जो स्किल डेव्हलपमेंटचा झाला आहे तो कसा मेजर केला जाऊ शकतो?
तुमचा प्रश्न फार इंटेलिजंट प्रश्न आहे. हा सत्यस्थिती आहे की आपण सर्टिफिकेशनवर आपला रिझल्टचा मापदंड करतो. ॲक्च्युली काय इम्पॅक्ट झाला ते आपल्याकडे काय जास्त इन्फॉर्मेशन नाही असती, पण प्रयत्न करू. हे पण एक चांगला प्रश्न तुम्ही विचारला, मी पण संशोधन करू की त्यामध्ये काय करू शकता. आणि तुमच्या फर्स्ट पार्ट वन काय होता तुमच्या प्रश्नाच्या?
की रुरल एरियाजमध्ये किंवा सेमी अर्बन एरियाजमध्ये फॅमिलीज रिस्क घ्यायला नको म्हणतात.
हां हां त्यासाठी मी सांगतो की ते स्टार्टअपमध्ये फक्त बिझनेस नाही आहे, स्टार्टअपमध्ये जॉब पण आहे, स्टार्टअपमध्ये सेल्फ काही ना काही बिझनेस करायचा पण आहे आणि स्टार्टअपमध्ये स्वतःचा बिझनेस पण करायचा आहे, पार्टनरशिपमध्ये स्टाफ फक्त एक आपला माइंडने नवीन एक ओपनिंग द्यायची आहे की आपण मी स्वतः काय करू शकतो का, हा एक अपॉर्च्युनिटी आहे. तर अपॉर्च्युनिटीमध्ये जास्त स्टार्टअप सक्सेस होणार नाही आहे. आपला एक लाख स्टार्टअप रजिस्टर झाला तो त्यामध्ये पच्चीस हजार स्टार्टअप पुढे जाणार, ते फार चांगला पर्सेंटेज आहे. पच्चीस हजार पण जात नाही, पण त्या जोपर्यंत एक लाख प्रयत्न करत नाही तोपर्यंत पच्चीस हजार स्टार्टअप पण तयार होणार नाही. तर आपले वडिलांना सांगा की स्टार्टअप म्हणजे मी जॉबसाठी तयार होत नाही, मी सेल्फ मी बिझनेससाठी पण तयार होत नाही, मी माझ्यांना स्वतःना इम्प्रूव्ह करत आहे, स्किल करत आहे.
खूप खूप धन्यवाद सर. आदरणीय मंगल प्रभात लोढा सर आपल्यासोबत मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. आपण मार्गदर्शन जे केलं नक्कीच विद्यार्थी त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करतील. आपलं मार्गदर्शन दरवर्षी आम्हाला भेटत राहते आणि याच्यातून विद्यार्थी नक्कीच डेव्हलप होतील हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आपण वेळेतला वेळ काढून सर इथे आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Thank you so much sir.
आपण जितकी जास्त यूज करणार आहे माइंड इतका शार्प होणार आहे. हा सर्व माइंड गेम आहे. धीरूभाई अंबानी पण कुठेही सर्वांना माहिती आहे, मी काही नवीन गोष्ट सांगत नाही, पेट्रोल पंपवर पेट्रोल भरत होते. अदानी साहेब एक डायमंड कंपनीमध्ये डायमंड सॉर्टिंगचं काम करत होते. असे आपण फार कोणाने विचार त्याचं स्टार्टिंग असू, पण त्याने विचार केला की नाही मला लाईफमध्ये काय काय करायचं आहे. आता तुम्ही आज सकाळमध्ये इथे आले, सकाळचे कार्यक्रममध्ये आले, तुम्हाला हा एक दिवसभरसाठी तुम्हाला एक मान दिला गेला, अपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी, तुम्ही ते करा, पुढे काय करायचं. हा बॉम्बेची व्हिजिट म्हणून ते सोडू नये, हा अपॉर्च्युनिटी घेऊन ते पुढे काय करायचं असा नक्की करा. आणि जीवनामध्ये नाईन्टी एट पर्सेंट लोकांचे लाईफमध्ये कधी न कधी अपॉर्च्युनिटी येते, आपला माहीत नाही आहे. कोणाने असं सांगता तू माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला माझी कंपनीमध्ये एक मॅनेजरची गरज आहे, तुम्ही माझ्याबरोबर या, मी तुम्हाला कंपनी मॅनेजरची काम करा, नंतर तुम्ही बघा तुम बघा तुमचं काय करायचं, तुम्ही मी सपोर्ट करू. कोणी आपल्यामध्ये आपला खेत शेती आहे, शेतीच्या बरोबरचा शेत पाणी तिथं पाणी आहे, ते सांगतो की मला आता शेती करायची नाही आहे, माझी शेती चांगली आहे, तुम्ही माझी शेत तुमच्या बरोबरच्या शेतीवर तुम्ही घे घ्या, तुम्ही करा. आपण सांगतो नाही कोण काय करायचं सोडून देता. हा जे अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आली आणि गेली, यामध्ये अपॉर्च्युनिटीच्या रिकॉग्नायझेशन फक्त दोन पर्सेंट लोक करू शकता. दोन पर्सेंट लोकांना कळता की माझ्यासाठी अपॉर्च्युनिटी मी करू. ते अंबानी बनतात, ते अदानी बनतात, ते नरेंद्रभाई मोदी बनतात, ते देवेंद्रभाई फडणवीस बनतात, ते अभिजित पवार बनतात. नाईन्टी एट पर्सेंट लोकांना अपॉर्च्युनिटी गेल्यानंतर पाच वर्षा दहा वर्षानंतर त्यांच्या मराठी त्यावेळी त्याने सांगितलं होतं मी चुकलो. आता चुकलो म्हणजे परत अपॉर्च्युनिटी येत नाही.
तर माझ्या आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे, मी जास्त बोलणार नाही, आपण क्वेश्चन आन्सर करू. माझ्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही मनामध्ये तय करा, नक्की करा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सक्सेस घ्यायची, कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या.
इकडून माईक द्या त्यांना.
एक गुरु पिक्चर आली होती अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चनची, मी नेहमी त्यांचं उदाहरण देतो, तुम्हाला कोणाला बघितली नसेल तर ते यूट्यूबमध्ये जाऊन बघा. यू ते गुरु पिक्चरमध्ये लास्टमध्ये एक डायलॉग आहे, अभिषेक बच्चन धीरूभाई अंबानीचा रोल करत आहे, ते सांगता की मी इथे गावातून आलो होतो, माझ्याकडे काही नाही होतो, मी दोन दोन बंडल टेक्स्टाईलचे घेऊन अठरा अठरा किलोमीटर दिवसभर जायच्या, पण मी एक नक्की केला होता की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. लोक माझे बरोबर आले तो बरोबर घेऊन जाऊ, माझे समोर आले तो लात मारून जाऊ, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. हा तुम्ही मनामध्ये नक्की केला की माझ्या मनुष्य जीवन मिळाला आहे, माझ्या फादर, माझ्या वडिलांनी मला शिक्षण दिला, सकाळला मला ते बोलवला, आता कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जायच्या. तो तुमच्यामधून पाच दहा वर्षानंतर कोणी इथे बसू शकता, कोणी तिथे कॅबिनमध्ये बसू शकता, पण पुढे जायच्या मनामध्ये निश्चय केला पाहिजे. हा लाईफमध्ये हा तुमची उमर आहे, हा आणि सरकार, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार दोघंही तुमचे बरोबर आहे, सकाळ पण तुमचे बरोबर आहे. All the best to all of you. Thank you.
नमस्कार सर. आता माझा असा एक प्रश्न होता, मी एक ग्रामीण भागातून आलेलो आहे. तर आता सध्या ग्रामीण भागात मायक्रो आणि स्मॉल मायक्रो इंडस्ट्रीज खूप वेगाने वाढत आहेत आणि आत्ता सध्या एक असा प्रश्न पडला आहे की शेतकरी पिकवतोय पण शेतकऱ्याला मार्केटिंग जुळत नाही. आणि आपल्या म्हणजे माझ्या भागात सध्या बारामती या भागात तर डिग्री पूर्ण झाली पण त्यांना रोजगार नाही, उद्योजकतेत शिरायचे पण त्यांना आर्थिक भांडवल नाही, असे बरेच विद्यार्थी आहेत. तर आपण एक चेन मार्केटिंग लिंक चालू केली, म्हणजे शेतकऱ्याने पिकवायचं, एकाने मार्केटिंगसाठी लागणारे पॅकेजिंग मटेरियल तयार करायचं. आणि आता द्राक्ष व डाळिंबांचा एक्सपोर्ट पण बराच वाढलेला आहे, तर एक्सपोर्टसाठी आपल्याला सध्या हे लागतात, चेन मार्केटिंग लागतात. मग त्या मार्केटिंगमध्ये त्याच गावातली त्याच बा भागातली मुलं आपण त्यात पुढे केली तर तो भाग एक डेव्हलप होत जाईल. आणि आपण असं छोट्या भागातून चालू केलं, म्हणजे एका गावापासून एका तालुक्यापासून चालू केलं.
माननीय कौशल्य विकास मंत्रीजी, आपला प्रश्न काय?
माझा प्रश्न असा आहे की आपण चेन मार्केटिंग लिंक तयार करण्यासाठी एक नवीन कमिटी किंवा एक नवीन काही स्थापित करू शकतो का?
असं आहे की मी परत सांगतो की यावेळी परवाईच माननीय प्रधानमंत्रीजींनी बजेटमध्ये दहा हजार कोटी रुपीज नवीन स्टार्टअपसाठी दिले आहे. आत्ता तुम्ही हा स्टार्टअपसाठी तुमच्या रजिस्ट्रेशन करून घ्या. ते मार्केटिंगमध्ये मार्केटिंग पण एक नवीन तरीकाने मार्केटिंग केली, ते पण स्टार्टअप आहे. स्टार्टअप काय एम बी एचा कोर्स नाही आहे, स्टार्टअप काय इंजिनिअरिंग कोर्सचं नाही आहे. स्टार्टअप आपल्या लाईफमध्ये काय करायचं म्हणजे स्टार्टअप स्टार्ट. तर तुम्ही ते कंपनी रजिस्टर करून घ्या आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही तुम्हाला काय सरकारची मदत करू शकता ते मदत आपण बघू. उद्या तुम्ही येणार आहे ना चीफ मिनिस्टर साहेबांच्या बरोबर, तुम्ही ते स्किल मिनिस्टर आहे, नॉर्मली चीफ मिनिस्टर तुमच्या पण नॉमिनेशन करतील, तुम्ही बघा तिथे, तुमचा प्रश्न पण मांडा तिथे, अधिकारी राहणार तुमच्या समोर.
परत विचारा.
होतो, तर ह्या वेळेस आपण तसं काय हे केलंय का?
नाही, मी ब्रँड अँबॅसेडर करू, पण तुम्ही तुम्ही नक्की करा. ते सकाळचे जे मॅनेजमेंट, मी असा आहे की मी माननीय अभिजित पवार साहेबांचा प्रशंसक आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर मी फक्त फार आदरने बघतो. हा मी सार्वजनिक स्टेजवर सांगतो. तो त्याने जे काही नक्की के त्याने स्किलमध्ये फार मोठा अभ्यास केलेला आहे. मोदीजी पण कधी कधी त्याने विचारता, मोदीजी यावेळी आले तरी पण त्याने भेटले होते, अमितभाई पण त्याने भेटतात. ते फार इंटेलिजंट माणूस आहे. तो तुम्ही सकाळची टीमच्या बरोबर बसा ना, काय ब्रँड अँबॅसेडर केला नक्की, नंतर तुम्ही काय करणार आहे ते पूर्वी
लॉ कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि मी परिषदेमध्ये सुद्धा काम केलं आहे. तर मला अ, हे विचारायचं होतं की महाराष्ट्राला अ, डॅवॉसमधून two thousand dollars two thousand billion डॉलर्सचं investment आलं आहे. तर हे जे इन्व्हेस्टमेंट आहे ह्याने यूथसाठी कोणते कोणते जॉब, प्लस आपण मिनिस्ट्रीतून, आपलं जे मिनिस्ट्री आहे स्किल डेव्हलपमेंट आणि ऑन्टरप्रेनरशिप, या थ्रू आपण एक अ, असं इंटर्नशिप प्रदान करू शकतो का युवांसाठी, जेणेकरून ते स्किल ऑन्टरप्रेनरशिप कसं शिकायचं हे सगळ्या गोष्टी इंटर्नशिपद्वारे प्रदान करू शकता का, असं माझा प्रश्न आहे.
नाही. मध्ये आपण मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना सुरू केली होती. बसा बसा तुम्ही. ते इंटर्नशिप होती सहा महिन्याची. फार कोणाने त्यामध्ये भाग घेतला नाही. आपल्यामध्ये एकही कोणाने भाग घेतला का त्यामध्ये? हां, पण ते विद्यार्थ्यासाठी होती. अठरा वर्षाच्या वरच्या कोणी विद्यार्थी अजून अजून आत्ता पण घेऊ शकता. ते इंटर्नशिपच्या त्याने विचारलं म्हणून मी सांगतो की ते सहा महिन्याची योजना होती. कंपनी शोधा, सहा महिन्यासाठी इंटर्नशिप काम शिकवतील आणि तुमची जे दहा हजार रुपये मानधन आहे ते सरकार देणार आहे. आता पण ते योजना सुरू आहे, कोणी आपण करा ते नक्की करू. पण तुम्ही चांगला सुचवला आहे की त्या त्याशिवाय अजून काय स्टार्टअप करायचा आपण फॅसिलिटी बनता, अभिजित पवार बनता. एट पर्सेंट लोकांना अपॉर्च्युनिटी गेल्यानंतर.